आता तुम्ही माझ्याकडे ज्यावेळेस आले तर नेमकं काय त्रास होता मला ते सांगा.
हं. पाय दुखत होता ह्या साईडला.
हां, गुडघा बऱ्यापैकी दुखत होता.
हो.
आता तुम्ही माझ्याकडे यायच्या आधी एम आर आय पण केलेलं, बरोबर?
हो, केलेलं.
तर डॉक्टरनी काय सांगितलं होतं नेमकं ते?
ऑपरेट करायला हो, हो.
डायरेक्ट ऑपरेट सांगितलं. ओके. पण दुखणं कसं व्हायचं आणि किती दिवसापासून तुम्ही त्रास सांगता?
खूप पेन होतं, प्रमाणापेक्षा जास्त पेन पेन होतं आणि कळ पण लागायची आणि आग पण होती गुडघ्यामध्ये.
हां, गुडघ्यामध्ये एवढी आग होती.
हो, हो.
ठीक आहे. तर मग याच्यावर डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट केली? डॉक्टरांचं नाव नका सांगू फक्त, पण काय ट्रीटमेंट करत होते?
<chuckles> काही स्टेरॉइड वगैरे दिलेलं.
हां, म्हणजे तेवढं होतं तेवढं.
तेवढ्यापुरतं तेवढं आणि ठीक आहे, म्हणजे मी ते घेतलं नाही.
हां,
म्हणून तुमच्याकडे आले.
ओके. हां, तर माझ्याकडे पहिल्या दिवशी नेमकं काय रिझल्ट भेटला, किती रिझल्ट झाला पहिल्या दिवशी?
<chuckles> म्हणजे जवळपास साठ सत्तर पर्सेंट मला बरं वाटलं.
कोणत्या प्रकारचं मेडिसिन पेनकिलर्स वगैरे काय ते?
मेडिसिन नाही. काहीच नाही, काहीच
आता नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय होता? तुम्ही ही सगळी ट्रीटमेंट सगळी केली. म्हणजे माझ्याकडे यायच्या आधी माझ्यामध्ये तुम्ही जवळजवळ किती खर्च केला?
नाही.
हा, भरपूर झाला तो.
सात ते आठ हजार.
<laughs> सात आठ हजार तुमच्या पूर्ण कुटुंबाची ट्रीटमेंट घरी करून झाले.
हो, हो.
तर झालं काय होतं, याला याच्यात नॉर्मल इंजुरी झाली, ठीक आहे, मान्य करतो, पण याला इंजुरी जी झाली ती डेव्हलप रिजनरेट होत नव्हती परत. त्याचं कारण काय, त्याचा ब्लड फ्लो जो होता तो बंद होता, म्हणजे सायटिका जी नस दबली गेली, एकदम ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला पूर्ण पाहायला होत नव्हतं.
हं. सर्क्युलेशन.
पण आपण इथं आल्यानंतर मी नाडी परीक्षण चेक केलं की त्याला प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन होत नाही, मग त्याची जी अलाइनमेंट होती ती पण नव्हती प्रॉपर.
हो.
मी पहिल्या दिवशी तुमचं अलाइनमेंट करून ब्लड फ्लो चालू करून दिला, मग पहिल्या दिवशी तुम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट भेटला. आता तुमचा जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के क्लिअर पण झालाय बऱ्यापैकी.
हो.
फक्त हा गुडघा बरा होणार, पण त्याला काही नियम आणि पथ्य तीन महिने जर तुम्ही नियमात राहिले तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी. पण तुम्ही नियम तोडला परत तुम्हाला त्रास होणार.
हां, हां.
आता हे तुम्ही याचं एम आर आय करा, हे करा, ते करा, काहीच गरज नव्हती मुळात बघायला गेलं असं.
हं, हं.
या गोष्टी आम्हाला बिना एम आर आयच्या समजल्या, तुम्हाला तर बघितलंच पाहिजे, बरोबर.
हो.
फक्त हे सांगितलेल्या गोष्टी करायच्या. आमच्या चॅनलवर ह्या नियमपथ्य असेल ते सांगणार आहे, ते बघून घ्यायचे नंतर.
चालेल.
आता तुम्हाला नियम आहे, थोडे दिवस मांडी घालायची नाही, गुडघ्या बसायचं नाही, थोडे दिवस आंबट वातड खायचं, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं, धक्का घेऊन झोपायचं नाही, टीव्ही बघायचा नाही. दुसरं, अं, जर गरज पडली, हेवी काम आहे तुमचं, तर कमराचा बेल्ट वापरायचा.
हं, हं. अच्छा.
शक्यतो तशी काही वेळ येत नाही, पण त्या गोष्टी लक्षात ठेवा. जाड गादी असेल, सोफा असेल, त्याच्यात बसायचं, झोपायचं. थोडी असं आंबट वातड, गॅस ॲसिड पित्त पदार्थ नाही खायचं.
हं, हं.
ठीक आहे, झोपायचं सरळ करू. रिलॅक्स, एकदम एकदम फ्री सोडा. रिलॅक्स एकदम. या मॅम ढिला सोडा एकदम.
क्रॉस पूर्ण पालथं पोटावर. क्रॉस झोपायचं. असं आहे. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं डोकं इकडे. माझ्याकडे पण रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. मॅडम, डोकं तिकडे, पाय इकडे. सर, जायचं का चौधरी? हो हो हा? मॅडम,
हा, एक
असं असं होल्ड करा. असं होल्ड करा. हो झालं. उद्या उद्या.
कंबरची नाडी नाडी पाहिलीच तिथे.
हं,
तुम्ही कुठं जाऊन पडल्या होत्या?
अहो, तिथेच जागीच अ, स्कूटी स्लिप झाली होती माझी.
सर, माझ्या पाठवत नाही.
तुमच्या बस बँकेशी होता ना?
बस.
हो, तिथेच.
पावसाळ्यात.
नाही हो. हो, काय झालं? डिटर्जंटचं हे होतं.
करता बाई आजकाल. बापरे, आता ही पॅन्ट कशी होती?
मला वाटलं लूज आहे काय?
नाही ना, नाही ना.
एवढी पडली.
ठीक आहे, राहते
उद्या थोडी.
क्लासेस
हं.
क्लासेस आमच्या क्लास असते ना. नाही ना, नाही ना, नका ताण करू उगीच वरती जास्त दबलं जाईल म्हणजे.
म्हणलं की.
नाही.